नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शुल्लक वादातून मित्राने केला मित्राचा खून. गोंदिया शहरालगत असलेल्या छोटा गोंदिया परिसरामध्ये मध्यरात्री हत्येचा थरार घडला आहे. शुल्लक वादातून मित्रानेच आपल्या मित्रावर धारदार शस्त्राने वार करत खून केल्याची धक्कादायक घटना 23 मेच्या मध्यरात्रीला उघडकीस आली आहे. राहुल बिसेन वय 21 वर्ष असे मृतक तरुणाचे नाव आहे, तर सोनू भोयर वय वर्ष 22 असे आरोपी मित्राचे नाव आहे. मध्यरात्रीच्या सुमारास शुल्लक वादातून हत्येचा थरार घडला असून हत्या केल्यानंतर आरोपी सोनू भोयर हा फरार झाला आहे. घटनेची नोंद गोंदिया शहर पोलिसात करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. गोंदियामध्ये सातत्याने हत्यांचे प्रकार सुरू आहेत. काही वेळा शुल्लक कारणावरून हत्या होतात, तर काही वेळा सुपारी देऊन हत्या करण्याचा प्रयत्न होतो. शहरातील वाळू व्यवसायाशी संबंधित असलेली व्यक्ती गोलू तिवारी यांची 23 एप्रिल रोजी रात्री गोळ्या झाडून हत्या झाली होती. तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे शहराध्यक्ष तथा माजी नगरसेवक लोकेश उर्फ कल्लू यादव यांच्यावर देखील गोळीबार करीत त्यांची हत्या करण्याचा प्रयत्न 11 जानेवारी रोजी करण्यात आला होता.